मांगरुळचा लोकहितकारी नवरात्र उपक्रम. शिराळा तालुक्यातील एक छोटंसं पण मनाने मोठं गाव मांगरुळ, जिथं परंपरा आणि सेवाभाव हातात हात घालून चालतात. इथं नवरात्र म्हणजे फक्त धार्मिक उत्सव नाही, तर एक समाजसेवेचे व्रत आहे. साल 2006, अनेकांनी एकत्र येऊन या उपक्रमाला सुरुवात केली आणि त्यांच्यासोबत अनेक हातांनी सुरू केला एक सुंदर उपक्रम. 9 दिवस नवरात्रीचे 9 रंग आणि रोज उपवास करण्यासाठी फराळाचा मानाचा नैवेद्य. मोसंबी, सफरचंद, केळी, खजूर, साधा पण प्रेमाने भरलेला प्रसाद. उद्देश होता गावातील कष्टकरी गरीब माय बहिणींना एक वेळचा फराळ मिळावा. पण या उपक्रमाने दिलं समाजाला एकतेचं बळ आणि सेवा हेच खरे श्रद्धारूप. आज हा उपक्रम केवळ काही लोकांचा राहिला नाही, तर संपूर्ण गावाचा महायज्ञ बनला आहे. गरीब काय, श्रीमंत काय, सगळ्यांनाच वाटतोय हाच प्रसाद, हाच खरा लोकहितकारी सण. अनेक दानशूर व्यक्तींनी आपली साथ देऊन या उपक्रमाला मोठं केलं, तेही एका विश्वासावर, आपलं दान योग्य ठिकाणी वापरलं जातंय. मांगरुळचं हे नवरात्र फक्त देवीची पूजा नाही, तर समाजसेवेचं एक जिवंत रूप आहे. आणि हा उपक्रम पुढे नेण्यासाठी नवीन पिढीच्या हातात ही ज्योत देणं हे आपलं कर्तव्य आहे.
उत्साही आणि प्रेरणादायी. सेवा, श्रद्धा आणि समाजहित या त्रिसूत्रीवर उभा आहे मांगरूळचा नवरात्र उत्सव. चला, आपण सगळे मिळून या परंपरेला पुढे नेऊया. हाच खरा देवीचा आशीर्वाद आहे. धन्यवाद.